ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अक्कोळ येथील शेतवाडीत बिबट्याचे दर्शन, परिसरात घबराटीचे वातावरण. अक्कोळ येथील हायस्कूल माळभाग परिसरातील शेतवाडीत शुक्रवारी दुपारी बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरलं आहे.
या संदर्भात परिसरातील नागरिक व ऊसतोड मजूर यांच्याकडून समजलेली माहिती अशी की ऊस तोडणी करण्यासाठी जात असताना मजुरास बिबट्याचे दर्शन घडले. माणसांची चाहूल लागताच बिबट्याने तेथून पळ काढला. घटनेची माहिती ग्रामपंचायतला कळवण्यात आली. त्यानुसार ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील, सदस्य संपत स्वामी, समीर मगदूम, महेश मलाबादे, महेश रामनकट्टी, दादू मगदूम, सुनील हुल्ले आदींनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी शेतामध्ये असणाऱ्या पाण्याच्या पाटातून बिबट्याचे ठसे आढळून आले. अध्यक्ष युवराज पाटील यांनी घटनेची माहिती निपाणी वन विभागाला कळवली. त्यानुसार वन खात्याचे अधिकारी गिरीश पाटील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित ठशांची पाहणी करून ऊसतोड मजुरांकडे अधिक चौकशी केली. यावेळी संबंधित ठशांचे फोटो घेऊन ते पुढील चौकशीसाठी बेळगाव येथील लॅबला पाठवून देण्याचं आश्वासन वन खात्याकडून देण्यात आलं. सायंकाळी ग्रामपंचायतच्या वतीनं नागरिकांना दक्षता बाळगण्याचं आवाहन करण्यात आले आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, अक्कोळ.